एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. गर्भवती महिला बसली भर उन्हात ताटकळत, पण डॉक्टर मात्र गायब. मिरज महापालिकेच्या प्रसूतीगृहामधला प्रकार. मिरज येथील महापालिकेच्या प्रसूतीगृहामध्ये डॉक्टर नसल्याने गर्भवती महिला दिवसभर ताटकळत उन्हात बसून होत्या. सध्या संपूर्ण राज्यामध्ये उष्णतेची लाट निर्माण झालेली आहे. अशा वातावरणामध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे मिरज शहरातील प्रसूतीगृहामध्ये जवळपास तीस गर्भवती महिला डॉक्टरांच्या प्रतीक्षेत सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत ताटकळत बसलेल्या होत्या. याबाबत काही रुग्णांनी मिरज शहर परिवर्तन समितीशी संपर्क साधून त्यांना माहिती दिली. त्यावेळी मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक, बाळासाहेब पाटील, संतोष माने, अमजद जमादार, सचिन गाडवे त्या ठिकाणची गंभीर परिस्थिती करून त्यांनी तात्काळ संबंधित डॉक्टर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी महिलांना होणाऱ्या त्रासाची कल्पना दिली. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला हे सदर ठिकाणी आले असता मिरज शहर परिवर्तन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी महिलांना बसण्यासाठी योग्य प्रकारे सुविधाही नसल्याचे निदर्शनास आणून दिले. तसेच महिलांना बसण्याचे ठिकाणी पंख्याची कोणत्याही प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती. उष्णतेची लाट असताना, चाळीस अंशावर पारा असताना अशा असह्य झाल्यामुळे उन्हामध्ये गर्भवती महिलांना ताटकळत ठेवल्यामुळे त्यांच्या होणाऱ्या बाळावर कोणताही परिणाम झाला तर त्याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न या ठिकाणी मिरज शहर परिवर्तन समितीने उपस्थित केला. यावेळी सहाय्यक आयुक्तांनी तिथे हजर राहणाऱ्या हजर असणाऱ्या डॉक्टरांना सदर महिलांची तपासणी करण्यास सांगितले. या ठिकाणी डॉक्टर नेहमीच वेळेवर येत नाहीत अशी तक्रार त्या ठिकाणी तपासणीसाठी आलेल्या महिलांनी व रुग्णांनी सहाय्यक आयुक्त यांच्या समोर मांडली. त्याबाबत परिवर्तन समितीने संबंधितांवर प्रशासकीय स्तरावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तसेच रुग्णालयात लवकरात लवकर सुविधा उपलब्ध न केल्यास आंदोलनाचा इशारा परिवर्तन समितीच्या मुस्तफा बुजरुक, बाळासाहेब पाटील यांनी दिला.
तो शागू बैठी भंडारी बाबा दरगाह पास ही. मैडम अभी बारह बजे तो मैडम ने आई नहीं अभी. अभी धूप में हमें ऐसा बैठे सही क्या धूप में कैसे धूप का क्लाइमेट देखें तो मैं कैसा है सो. अभी धूप में बारह से साढ़े दस ही बारह तक बजे अभी भी मैडम का पता नहीं है. मैडम का एक तो कारण था तो हमने बताने का था कौन सा अधिकारी को, दूसरे डॉक्टर को भेजने का था. ऐसी हालत में धूप की हालत में नहीं बैठाने का था हमने. हमें एक महीना आया तो उसे दवाखाने का रही है. मैडम का रोज का टाइमिंग बारह का है. हमें जानते उनका एक वैयक्तिक कारण रहेगा तो बोलते थे मतलब इनका रोज का बारह का टाइमिंग हमने नहीं, साढ़े दस बजे तो ड्यूटी है तो ग्यारह बजे तक उन्हें आना दवाखाने को. अभी नहीं, अभी भी नहीं आए मैडम के एक बजने आए.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.